आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची घडामोड आहे धुळ्यातनं. धुळे लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर Shobha bachhav यांच्या प्रचारासाठी आयोजित सटाण्यातल्या सभेत शरद पवारांचं भाषण सुरू असताना स्टेजच्या मागचा भाग वादळामुळे कोसळला. त्यामुळे शरद पवारांना भाषण आटोपतं घ्यावं लागलंय. सटाण्यातल्या सभेत भाषणादरम्यानच शरद पवारांच्या भाषणादरम्यानच स्टेजच्या मागचा भाग कोसळलेला आहे.
माझ्या दृष्टीने परकीयांच्या वतीने एक प्रकारच्या आक्रमणाची शक्यता, ही सगळी स्थिती आज आपल्याला बघायला मिळते.
त्यामुळे शरद पवारांना भाषण आटोपतं घ्यावं लागलेलं आहे. सध्या शे राज्यातल्या शेवटच्या टप्प्याचा प्रचाराचा धडाका सुरू आहे.
ती बदलायची असेल तर काम एकच आहे की या निवडणुकीमध्ये भाजपचा पराभव करणं आणि त्यासाठी डॉक्टर शोभा बच्छाव यांना मोठ्या मतांनी विजयी करा, त्यांच्या पुढे त्याच्यामध्ये वचन दाबा आणि हा एक नवीन इतिहास घडवण्याच्या संबंधीची कामगिरी आपण नवीन करू, एवढंच या ठिकाणी सांगतो.
अशातच सटाण्यात धुळ्यातल्या लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार Shobha bachhav यांच्यासाठी प्रचारसभा सुरू होती. मात्र त्याच वेळेला शरद पवार भाषण करत होते, त्या ठिकाणी स्टेजवरचा मागचा भाग कोसळलेला आहे. ही दृश्य त्याच सभेतली आहेत. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी योगेश खरे यांच्याकडून घेऊया. योगेश, घाटकोपरमधली दुर्घटना ताजी आहेच आणि अशातच धुळ्यातल्या सभेतली ही घटना आपण पाहतोय, दृश्य आपण पाहतोय, काय नेमकी अधिकची माहिती?
माझे दोन शब्द संपतात. तुम्हाला काही खून सांगायची गरज नाही.
सध्या वादळामुळे एकूणच अवकाळी परिस्थिती नाशिक जिल्ह्यात सुद्धा झालेली आहे आणि रोज अर्धा ते एक तास हे वादळ घोंगावत असतं, पाऊस पडतो, अनेक ठिकाणी गारपीट सुद्धा होत असते.
सुरुवातीची खून पंजा पंजा लक्षात ठेवा, पंजाच्या समोरचं बटन दाबा.
तोच प्रकार आता शरद पवार यांच्या सभेच्या दरम्यान झाला. या ही सटाणा इथे ही सभा सुरू असताना शरद पवार बोलत असताना त्यांच्या बाजूचा जोरदार हवा सुटल्यानंतर मागचा जो बॅनर आहे तो पूर्णपणे माग पुढे कोसळत होता.
देशाचा चित्र देशाचा सामान्य माणूस असेल, त्यांच्या याच्यातून प्रकारच्या आक्रमणाची शक्यता, ही सगळी स्थिती आज आपल्याला बघायला मिळते.
मात्र स्टेजवर बसलेल्या लोकांनी हात लावून तो मागे ढकलल्यामुळे तो मागच्या बाजूला गेला आणि जी दुर्घटना घडणार होती ती दुर्घटना घडली नाही.
ती बदलायची असेल तर काम एकच आहे की या निवडणुकीमध्ये भाजपचा पराभव करणं आणि त्यासाठी डॉक्टर शोभा बच्छाव यांना मोठ्या मतांनी विजयी करा, त्यांच्या पुढे त्याच्यावरचं बटन दाबा
पण अचानक लक्षात आल्यामुळे या ठिकाणी सगळेजण सावध झाले आणि पुढे जे काही दुर्घटना घडणार होती ती घडलेली नाही. मात्र एकूणच वादळामुळे अनेक राजकीय सभांना सुद्धा याचा फटका बसतोय असं दिसून आलं.
नक्कीच ही दृश्य आपण त्याच ठिकाणची पाहतोय.
आणि हा एक नवीन इतिहास घडवण्याच्या संबंधीची कामगिरी आपण नवीन करू, एवढंच या ठिकाणी सांगतो.
धुळ्यातल्या सटाण्यामध्ये डॉक्टर Shobha bachhav यांच्यासाठी प्रचारसभा सुरू होती, त्याच ठिकाणी शरद पवारांचं भाषण सुरू होतं. मात्र वादळामुळे त्या ठिकाणी मागचा भाग जो होता स्टेजचा तो कोसळत होता.
माझे दोन शब्द संपतात.
तेव्हाच स्टेजवर उपस्थित काही लोकांनी तो पकडून धरला आणि तो मागच्या बाजूला ढकलला, त्यामुळे दुर्घटना टळली असंच म्हणावं लागेल.
तुम्हाला काही खून सांगायची गरज नाही.
मात्र यामुळेच शरद पवारांना भाषण आटोपतं घ्यावं लागलं.
सुरुवातीची खून पंजा पंजा.